आवरला का? घेतलं का सगळं?
हा.
हा, चहा पाणी पिला का?
हा, जेवण पण केलं.
केलं का? हा, बरं झालं, चांगलं झालं.
बरं, मी काय म्हणते, जाणं गरजेचंच आहे का?
अगं अर्जंट कॉल आलाय ऑफिस मधून. काय झालं, मी सुट्टी काढली होती बरं का, पण जे माझ्या जागेवर लागला होता कामाला त्याच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय, म्हणजे त्याची आजी वारली, त्याच्यामुळं तो घरी गेलाय आणि त्याच्या जागेवर आहे ना मला आता जावं लागू राहिलंय.
हम्म.
बरं बरं.
पण मला तुमच्याशिवाय ना बिलकुल नाही करमत अहो.
आता मला करमणार आहे का सांग बरं? हा, कोणाला वाटेल का नवीन लग्न झाल्यावर बायकोला सोडून जावं? हा.
ते तर आहेच. लवकर येताल ना पण तुम्ही?
अगं एक 5-6 दिवसात येतो मी. हम्म? बरं आई, हे बघ इथं ती नवीन आहे, अजून मिसळलेली नाही आपल्या, तू थोडं समजून घे बरं का तिला.
हा. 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 हा बाबा, तू काळजी नको करू, मी सगळी काळजी घेईल तिची. तिला इतका जीव लावेल ना, तू विचारूच नको बाय, लय जीव लावेल मी तिला, तू काळजी नको करू.
आणि एकतर तिला आहे ना खेड्यात राहायची सवय नाही, ती शहरातली.
बरं, तिला सगळी सवय लावेल मी.
ती काम करल पण तू पण थोडा हातभार लाव.
हा
हा,
हा, लावेल मी, सगळं काम मी करेल बस का.
सगळं नको करू, थोड्या दिवस फक्त.
हा, तू काळजी नको करू, तू बिनधास्त जाय आणि तुझ्या तुझ्या कामावर लक्ष ठेव. इकडची कोणतीच काळजी तू करू नको, कळलं का? मी तिला कवडीचा बी त्रास देणार नाही, तिला कवडीचं काम सांगणार नाही.
जमन.
तिला वाटलं तर ती करील, तिला नाही वाटलं ती नाही करणार, तिला काही म्हणणार नाही मी.
एकदम मायलेकी सारखं राहा बर का.
हा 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 हा.
हो, मी पण ह्यांना आईवाणी जीव लावल.
तू काळजी नको करू, मी आहे ना. हा, तुझी आठवण बी येऊ देणार नाही मी तिला.
हो, मला फोन करत जा.
बर बरं ठीक आहे, फोन वगैरे करत जा आणि पोहोचल्यावर मी कॉल करतो.
हा हा, मला बी
बरं चालेल.
चल येऊ का?
कॉल करा, तिलाच नको करू. हा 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 हा, जा.
हो करतो, दोघीला पण करतो.
चालते.
येऊ का मग?
हां.
तुम्ही पण जेवण करून घ्या.
हा, जेवतो आम्ही.
हो.
तू गेलो का आम्ही जेवतोच लगे. हा,
बाय.
बाय. ह्यांची ना खूप आठवण येईल मला.
आता आठवण काय यायची त्याच्यात? आता त्याने काय कामधंदा करू नये का? कामावर बी जाऊ नये का? तुझ्या जवळच बसून राहू होय त्यांनी 24 तास?
हो, अहो तसं नाही म्हणायचं मला, म्हणजे आता आम्हाला सोबत राहायची सवय आहे ना.
हा, मग मग आता सोबत राहायचं होतं का? तू सोबतच राहावं का त्याने? पोटा पाण्याचा पाहू नये का? आणि येतो ना आठ आठ दिवसाच्या आठ दिवसाला. हा, मग आता कामधंदे नको करायला, तुझ्या जवळच बसून राहायचं त्याने.
हो. नाही नाही, तसं नव्हतं म्हणायचं मला.
मग आली मोठी आठवणवाली. धर थोडे पाय दाब माझे, पाय दुखू राहिले लई.
पाय
पाय चेप धर, पाय चेप जरा, पाय दुखू राहिले लई. आणि जरा नीट दाब ना, अंगात तो आकात आहे का नाही तुझ्या? खाती कसं तू चार चार भाकरी? हा, मग नीट दाब ना ताकद लावून जरा.
दाबते ना.
नुसती आपली अशी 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 करू राहिली. ते पायाची बोट वड जरा.
आणि नीट ओढ, नाही तर मोडून टाकशील.
हा.
हा.
बरं, मी काय म्हणते, स्वयंपाक केलाय, जेवायचंय ना?
काय? हा, जेव गडबरच्याने. थांब जरा, पाय दाब जरा. एवढ्या लवकर कुठे जेवती लगेच?
अहो, मी सकाळी नाश्ता पण नव्हता केला, भूक लागली खूप.
आणि नाश्ता करायचाच नसतो. नाश्ता कशाला करायचा? डायरेक्ट जेवण करायचं. 4 वाजले की जेवायचं.
मला पहिल्यापासून नाश्त्याची खूप सवय आहे हो.
नाही, पण आता इथं सवय नाही लावायची. इथं नाश्ता बिष्टा काय मिळणार नाही. 4 वाजता जेवण मिळेल, ते बी एक चपाती, त्याच्यावर मी देणार नाही जेवायला. आणि भाजी बिजी काही नाही, मिरचीचा ठेचा बिचा काही बी खायचं आपलं, नाही तर लाल मिरची तेल टाकायचं, नाही तर पाणी वाटायचं आणि ते खायचं. फायदा बोलू नको लई.
हा.
हा, आणि मला झोप लागली तर उठू नको. हा, ते भांडे बिंडे घासायचे तेवढे भांडे घास, कपडे धु आणि इथून तिथून सगळं झाडझूड कर.
अहो, तुम्ही म्हंटले होते ना की काय नाही, जाऊन द्या.
उलटून बोलायचं नाही, लय बडबड करायची नाही. जेवढं सांगितलं तेवढं काम करायचं आणि पायदा पुढं पाहून.
हा.
बाई, महाराणी तर अजून झोपलेली आहे मस्त धारडूर. ए पूर्वा, अगं उठ, किती वाजले? 10 वाजले ना पार. हा, इतके वेळ कधी घरची लक्ष्मी झोपती का? आंघोळ नाही पांघोळ नाही, हाय त्या कपड्यावरच मस्त झोपली तू खुशाल. हा, काम काय तुझा बाप करणार आहे होय का? हा, मला 11 वाजता जेवायला लागत आहे, अजून चहा नाही, नाश्ता नाही, कधी करायचं? स्वयंपाक नाही, काही नाही अजून. खुशाल झोपली 10 वाजेपर्यंत.
अहो, मला नाही इतक्या लवकर उठायची सवय.
इतक्या लवकर उठाय सवय नाही तर उठावं लागेल तुला लवकर. या घरात राहायचं असेल तर तुला पहिले सांगून ठेवते.
अहो, पण लवकर माणूस झोपला तरच लवकर उठल ना. तुम्ही रात्रभर मला पाय चेपत बसायला लावलं, मी कसं काय उठल बरं?
बाई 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 बाई, मग मग तुला काय माझ्या पाय चपल्याची एवढी तकलीफ झाली होय? एवढे काय पाय चपले लागे तू? हा,
अहो, ते नाही म्हणत आहे मी.
मग सासूचे पाय दाबले म्हणून काय बिघडलं? काय हात झिजले होय तुझे? हा, हे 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 हात झिजले का तुझे? हा, झिजले हे हात तुझे? हा,
तुम्ही मला का मारताय?
कस काय बोलती का मग तू असं? पाय दाबले आणि मी रात्रभर झोपली नाही म्हणून कुशाल 10 वाजेपर्यंत झोपली तू.
सासू कधी आपल्या सुनेला मारते का?
कोण म्हणलं नाही मारत? हा,
अहो,
सासू मारत नाही म्हणे सुनायला. मी कुठं मारू राहील तुला? सांगू राहिले असं करून मारू राहिले का मी तुला? हा, ए, मी तुला सांगून ठेवते, मला उलटून बोलायचं नाही, चरचर करायचं नाही, हा?
ही अशी कोणती पद्धत आहे तुमची सांगायची?
आवाज खाली ठेवायचा माझ्या समोर. हा, काम नको धाम नको, खाती पितीन झोपा काढती मस्त. उठ, चल आवर लवकर, पहिले नाश्ता करून दे मला, मग लगेच स्वयंपाक कर. मला 11 वाजता जेवायला पाहिजे, मला माहित नाही दुसरं काही.
अहो, पण इतक्या लवकर नाही होणार, मी कसं काय बनवून देऊन?
ते तू तुझं पाय. मग लवकर उठायचं आणि सकाळी 5 वाजता उठायचं, झाडझूड करायची, से कामं आवरायचे, देवपूजा करायची, आंघोळ पांघोळ करायची. हा,
तुम्हाला काय झालंय ना काहीच कळना मला. माझ्या नवऱ्यासमोर तर तुम्ही असे नाही वागत. काय झालंय तुम्हाला?
ते मला विचारायला तू कोण? मला विचारणारी तू कोण? मी तुझी सासू आहे, तू नाही.
पण मी पण तुमची सून आहे ना.
सून हो, सून बिन कोण नाही माझी तू.
हा?
तू माझी सून बिन कोण नाहीये.
मग कोण आहे? मी तुमची सून आहे.
तू माझ्या पसंतीने करून आणलेलीच नाहीये, तू त्याच्या पसंतीची आहे ना.
अहो पण तुम्ही मला मुलीचा दर्जा दिलाय ना.
ए ए, मुलगी बिलगी काय नाही, चल उठ, चल चल, मुलगी म्हणे, चल उठ, चल चल, हो इकडं, हो इकडं, चल चल, मुलगी बिलगी काय नाही.
अहो अहो अहो
अरे काय चाललंय काय? ए अरे काय करू राहिली तू? लय अत्याचार काय चालला बघ तवाला. हा काय का म्हणजे काय?
तुम्ही का बसा. 10 वाजले.
हा?
हा, अजून मस्त महाराणी झोपलेली तिथं, कधी स्वयंपाक व्हायचा, अजून नाश्ता नाही, चहा नाही. हे बघा सारा अंगणात घाण अशीच पडलेली.
काय बरं तू काय म्हातारी झाली काय?
हा.
तो हात पाय काय कुठे गेले काय?
मग आता मी किती दिवस काम करू?
हा काय?
ही कशाला आहे मग? हा, ही कशाला आहे?
अरे नवीन आहे, जाऊ दे ना, दे ना समजून तू.
नवीन आहे म्हणे. हा.
हा?
अहो मामा, मी सकाळी उठले असते बरं का.
ए, अरे तोंड.
गप.
ए, हा?
गप. गप, आवाज नाही करायचा सांगितलं ना. माझ्या पुढे जास्त बोलायचं नाही आणि लय मामा मामा करायचं नाही.
मामा बघा ना हो, या कशा वागताय माझ्यासोबत.
नाही नाही, काय रे? आपल्या पुरी कोणाची नांदा तेच आहे ना. हा?
तुम्ही काय बसा हो.
आपल्या पुरीला आज त्रास दिला चालेल का?
तू तशी नाही ऐकायची. वय वय, आवर लवकर, आवर लवकर.
अरे काय रुबाब दाखवू राहिली सासूचा? हा.
सासूचं रुबाब काय दाखवू राहिले मी?
मग
काय रुबाब दाखवू राहिले? काम करते का ती काही? हा.
अहो मम्मी करतच असते ना, मला नाही जमत तरी पण मी शिकले इथं येऊन.
माझ्यावर उपकार नाही केले तू शिकली तर, बरं का?
पण तुम्ही असं का वागताय?
बरं थांब, ये आई आहे ना लय डोक्याला ताण आहे रोजचा मावाला ना.
लय नवऱ्याची आवडते ना.
थांब, मी आता तिच्या परत फोन करून देतो.
तिच्या बापाला कशाला फोन करता? ओ ओ तोंड चोपडे, तिच्या बापाला कशाला फोन करता हो तुम्ही? हा.
हॅलो, ये बा, या ना आंबा रसाला या. हा
हा, ये म्हणा तुमच्या पोरीच्या हातचा आमरस खायला.
या या आंबा रसाला या, कारण मला ना पावानाच लवकर या बा तुम्ही.
हम्म.
लय त्रास चालला तुमच्या पुरीला, काय सांगावं. हा या या लवकर या.
हा का? दिली का आग लावून? आग लावून दिली का?
अरे मरे तू झिरो जनतरची.
माझे काय जिरवता तुम्ही?
हा
काय जिरवता माझी? आग लावायचे काम करणं बंद करा.
हम्म.
माणूस आहे, माणसासारखं राहा, बाई माणसासारखं नका वागायचं.
अरे मग असा अत्याचार नको करू जरा.
ए होय, चल लवकर, चल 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 चल.
अत्याचार करू नका अजिबात. सुन बाई जाय, तू जाय जरा जाय. लय ए या आईचं वांग. बाबा तू घरी ते.
काय राम राम ये बा.
राम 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 राम. बरं झालं लवकर आले.
काय रे अर्जंट फोन?
ये बा. मला पाहुणा आले, अत्याचार चालव.
कोणचा?
मा सुनाला लय त्रास देऊ राहील माझ्या बायको.
कशामुळं?
काय तिलाच माहिती आहे, तिला लय वखत हाणलं मी आता तिच्यावरून.
कपूरला काय येत नाही का? पोर तू हुशार आहे तशी ना.
काय आहे? तर हात पाय दाबी ती सगळं करते, पण आता काय होतं त्यांचं? हं?
फिरून बोलणारच नाही तर माय पोर कोणाला.
कधीच नाही बोलतो, मला माहिती आहे.
लय मर्जी खोरती ना, लय बापाची मर्जी राखेल.
हा ना.
हं? एवढी शाळामध्ये होती तर कोण?
मला आहे ना पावाना म्हणून म्हटलं पुरीच्या बापालाच बोलून घेतो म्हटलं डायरेक्ट.
हं.
हा, माझं तुम्हाला बोलावलंय, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आणि तुमची पोरं वाटलं संघ घेऊन जा.
कुठे येईन बाई, कुठे हाक मारा ना.
आणि घरातच मरेल असेल, कुठे जायची?
हाक मारा बरं येईन.
या आईची अवदास गावात. शाले, ए शाले,
आले आले.
अगं पाहुणे आले.
आले.
ये बा, आले, ये बा.
अगं बाई, कधी आले तुम्ही?
एवढं चालू ना.
हा ना, बरे खुशाल आहे ना?
हा हा हा.
हा.
चालू बाई, येणीचा स्वभाव खूप चांगला वाटत.
हा, नाही नाही, माझी येई लई भारी, एक नंबर येई भेटले मला. असे येई भेटले नसते माहितीये का? मग ए पूर्वा, ए बाई सोना, बाई तुझे पप्पा आले इकडे ये. चल बाई, पप्पा आले बघ, पप्पा आले बघ तुझे. हा हा.
पोरीचा चार उलटा खोला मी आल्याला.
हा मग खुलली मग.
बाबा कसे आहेत तुम्ही?
आता कोल्हा. हा, आता
मजा.
हा बाबा मजेत आहे.
कोल्हा.
हा थांबा जरा ते.
नाही तर बाहेर असं बारीक झालतो.
हा?
अहो ऐका ना, त्यांना लेकीशी बोलू द्या, आता लय दिवस झाले भेटले नाही लेकीला. हा मग तुम्ही थांबा ना जरा.
तू घरात जाय, तू घरात जाय. तो आज एकटा नाही बोलते ना त्यांना, होय घरात जाय.
नाही नाही, माझ देखताच बोलायचं काय, एवढी लेक चांगले त्यांची.
तुझ्या आजी रानडुकर जावा त्याची का?
अहो अहो जाणते, त्यांच्याकडे काय लक्ष देतात ते, काय धोरणावर आहे का?
हो, तुम्ही काय भांडत ये बा?
मी काय म्हणते, हा मग लय मजेत आहे.
बरं तो बरं आहे ना?
अहो तुम्हाला सांगते ऐका ना, या बा पोरगी अशी आहे ना, सारं काम करते, उलटून बोलत नाही.
हा हा हा.
तुम्हाला काय सांगू, माझी तर अशी सेवा करते ना, खरंच तुमची लेक म्हणजे ना लय गुणाची पोर भेटले बघा. माझ्या पोराचं ना कल्याण झालं बघा, कल्याण.
नाही नाही.
हम्म.
पूर्वा, ए बाई सोना, जा तिथे ना चांदीची वाटी आणि सोन्याचा चमचा ठेवलाय, त्याच्यात दूध टाकून पी. जा बाई जा.
हा.
हा जा, जा बाई सोना जा. छान आहे ना माझे लेकरू.
हम्म.
काय बरं सासू किती तुझी भारी.
जा बाई, किती वेळ झाला, किती,
आता दूध, आता आता दूध पाजायचं तो टाय तुम्ही गेला का इश पाजायचं.
जा बाई जा, किती वेळ झाला, जा. नको बाई जा.
आओ माझे बाबा आलेत बोलते.
हा मग पहिले दूध पिऊन ये जा. काय चक्कर येईल, तो काही खाल्ला नाही सकाळपासून.
नकोय मला.
जा बाई खा जा, ते दूध गार होऊन जाईल जा. पहिले
वय तुझी सासू सांगत वय खाऊन ये.
नकोय मला.
गरम गरम दूध जा, माझ्या शहाणा किती शहाणा आहे, जा गरम गरम दूध प्या आणि मग हा मग जेवायला बसायचं पटकन लगेच. हा जा मग आहे ना मस्त गुलाबजामू करते तुला आज, मस्त गुलाबजामू खावा तू. हा जा जा.
जाऊन दे बरं, एवढं ठेप पाहिजे माय पोर उतरून जाते.
नाही तब्येतच होईल.
हा मग मग तुम्ही बघा आता फक्त पुढच्या महिन्यात पोरगी कशी दिसत अशी मस्त. हा
दरवाजाचा मला दुसरा पाडा दुसरा बसवावा लागेल दरवाजा आपल्याला.
जाऊन द्या पर येईन.
तुमच्या तोंडाला लगाम ठेवा, पाहुणे रावणे आले. तुम्ही काय कधी हसी मजा करतात, आपलं काय टाइम टेबल आहे का नाही त्याला, काही बी आपलं बोलायचं.
पाहुणे, मला असं वाटतंय तुम्हाला माही पोर नांदून द्यायची नाही, मला असं वाटतंय.
हं.
कारण येईन बा एवढी गोड बोलत होती, तुम्ही का मध्ये मध्येच डोपरा आणतात.
काय म्हणले का तुम्हाला ते?
हा, ते म्हणे तुमच्या पुराला छळ चालू आहे म्हणे.
अहो तुम्ही काय करता, यांचं यांचं असं हसी मजा करणार स्वभाव आहे यांना आहे ना, कोणी बोलायला भेटलं नाही ना ते काही बी करता, कोणालाही फोन करतात, कोणाला काही सांगतात आणि बोलून घेतात.
हा.
तुम्ही असं काही नका समजू, लेक आहे माझी ती लेक, माहिती आहे का?
बरोबर आहे ना.
तिला आहे ना मी असं काही कमी पडू देणार नाही. लागलं तर दोन घास मी कमी खाईल, पण तिला आधी खायला देईल मी.
बरोबर आहे, तसं लागत तो रानचं पाखरू जवळ येतं.
मग? मग तुम्ही काही काळजी करू नका तुमच्या लेकीची.
फुलावानी फुलावानी सांभाळायची मला.
आज मी काय म्हणते, काही चहा पाणी काही?
नाही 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 नाही, पुरीच्या घरी मी काहीच घेत नसतो.
हा तसं बी तुम्ही लेकीचं.
मी कन्यादान केलंय ना, तिथं काही घ्यायचं नाही राहत.
हा हा बरोबर, तसं खरं तुम्ही लय काय म्हणता त्याला, नियम पाळणारे आहे खरंच.
नाही, जातीवंत माणसं, जातीवंत.
हा मग.
मग बघा, शिका त्यांच्याकडनं, शिका त्यांच्याकडनं काहीतरी.
याला त्या खानदानी माणसं.
शिका ना मग काहीतरी.
आपली खानदान पा.
हा बघा, लेकीच्या घरचं पाणी सुद्धा पित नाही ते.
हा, हा.
मग
आपण कुठे जा तिथे चरवतो.
ज्या दिवशी ते ते
शोना, झालं का बाई दूध पिऊन?
हा?
ते एक काम कर.
ते ज्या ज्या दिवशी आम्ही ते बामणा पुढे केलं ना, दान केलं ना, हा?
हा, हा.
हा.
तसं मग पुरीच्या घरी काही खायचं.
बाई तिथे आहे ना डब्यात गुलाबजाम ठेवलेले, गुलाबजाम जा थोडं गुलाबजाम खा जा.
आता काय एका कटी खाऊ घालते का काय तिला?
अहो असं नाही, तिला भूक लागती घडी घडी.
त्रास होईल त्या पुरीला.
नाही नाही, मी दवाखान्यात घेऊन जाईल ना तिला.
अहो आत्या, मी काय म्हणते, बाबांशी बोलून घ्या ना.
मी काय म्हणते, पहिले ना ते गुलाबजाम खाऊ जा बाई, असं नाही उपाशी नाही राहावं जा.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
काय नाही, तुझी सासू इतकी तुला जीव लायती, मजात राहायचं खायचं.
गुलाब
खरा गुलाबजाम
जा
हा.
गुलाबजाम का
गुलाबजाम खाऊन घे.
आणि
आणि
पण चालू केले?
अबाय,
ऐक ना, सगळे खाऊन टाक. तुझ्या सासऱ्याला ना कळलं ना तर ते तुला ठेवायचे नाही, ते सारं खाऊन टाकतील.
आणि सासूला अंतर
जा.
आत्या.
नको देत जाऊ, तुझी सासू देव माणूस आहे एक.
नाही नाही, गुलाबजाम का चालू केले तुला?
हं?
तुम्हाला काय माहितीये?
मला एकही दाखवलं नाही अजून.
अजून तर मी तिला खारी खोबऱ्याचे लाडू बी करून ठेवलेले.
हा का?
मग तुम्हाला काय माहितीये?
आत्या, एवढं चेंज कसं काय झालं परत?
हा.
हं? हा.
चेन म्हणजे?
आ?
म्हणजे टाइम चेंज झाला गुलाबजाम
हा हा हा,
पहिले ना,
खायचा.
म्हणजे तुम्ही लवकर खात होते नाश्ता पाणी.
पहिले ना,
गुलाबजाम का आता ते
पहिले
हा?
तुम्ही आले ना, थोडा टाइम झाला ना थोडा, असं म्हणून म्हणलं.
हा
पहिले कोरके राहायचे नाश्त्याला, कोरके काय बाजरीच्या भाकरी.
हा. आता आहे ना,
हो.
नाही नाही, आम्ही अशा भाकरी बिकरी नाही खाऊ घालत नाही.
घरी गेला तुमच्या येईल ना खुशाली सांगा पुरीची.
हा
म्हणा पुरीचं आहे ना काहीच पाहायचं ताण
हा हा.
हा, येईन बाईला म्हणा तुम्ही काळजीच करू नका आणि सगळं काय एकदम मस्त आहे आणि पोरगी बी लय चांगली.
नाही, सोनं पिवळं झालंय. हा. नाही, चांगलीच आहे पोर, चांगलीच आहे.
लय चांगली. हा हा, यावा यावा.
बरं येऊ का मग मी आता?
नको.
हा.
या.
हा. आणि मी काय होतो, <laughs> राहून द्या, नवीन लक्ष राहून द्या, वागून घ्या, वागून घ्या.
हा या. आणि हा आणि यांचं काही मनावर घेत जाऊ नका, हे आहे ना काय.
<laughs> नाही.
चालले तुम्ही?
बाबा, मी काय
हा जातो.
थांबले असते.
म्हणते, मला नाही राहायचंय.
मी काय म्हणते ऐक ना, अगं आता नवीन नवीन आहे, करमत नाही आई वाचून म्हणून आहे ना.
हा हा हा, नाही करमायचं बाई, काय नाही.
मी काय म्हणते जा. हा ते आता कसं आहे, पोरगे बी गेलंय ना 2-4 दिवसासाठी, मग जरा तिला एकटं एकटं वाटतं.
येईन येईन.
हा तर तू काय कर, जा तिथे आहे ना ते गुलाबजाम खाऊन ये पहिले. जा जा बाई, जा जा जा. तो सासरा संपून टाकेल, नाही तर तुला ठेवणार नाही काहीच.
जाय.
माहिती आहे ते खादाड माणूस आहे ते लय.
तू ये इकडं, तू बस.
हा आणि मी काय, हा ये मग पुन्हा लवकर.
बरं जाऊ का, ये भाऊ.
नाही, थांबा, नाही जेवण करून जाते ना.
हा, नाही नाही, खायचं नाही पुढच्या घरी.
ते काय म्हणलं आता ते पोरीच्या घरचं पाणी बी पित नाही, कळलं का?
हा, येतो मग.
हा या मग. हा हा या.
हा.
लक्ष राहू दे आमच्याकडे.
या परत.
हा हा.
हा.
बस जातील ते.
तुम्हाला सांगून ठेवते, लय मध्ये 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 वटवट करायचं नाही. त्या थोबाड आहे ना गप ठेवायचं. मला ना आजकाल तुमचा आवाज बी ऐकू वाटत नाही, असे कान माझे ना दुखाता नुसते.
आत्या, खरंच तुम्ही ना खूप चांगले आहेत.
हा.
मी किती वाईट विचार करत होते तुमच्या बाबतीत, पण ना तुम्ही मनाने खूप चांगले आहेत. आणि ना आपले आता किती पण भांडण वगैरे झालेत ना, ते मी सगळं विसरून गेले माहितीये का? तुम्ही इतकं चांगला असताना मी इतका वाईट विचार केला तुमच्या बाबतीत. आपण ना असंच मायलेकीच सारखं राहू.
माय लेकीन सारखं <laughs> आणि तुझ्या सोबत काय माझ्याबद्दल वाईट विचार करते काय तू?
हं.
हा का ग, गुलाबजामू तुझ्या बापाने आणले होते का? हा चालली गुलाबजामू खायला लगेच. हा
अहो तुम्हीच बोलला ना मला खा म्हणून.
मग मी खा म्हणलं लगेच खायचं बाई. हा
असे का वागताय तुम्ही माझ्यासोबत?
ते तू मला विचारायचं नाही, कळलं का?
अहो तुम्ही आता इतकं चांगलं चांगलं वागत होते.
ए आवाज बंद कर, खाली बस, खाली बस, माझ्या बरोबरीन बसायचं नाही. बस खाली.
अरे खाऊ दे रे, खाली असेल तर खाली असेल.
तोंड बंद ठेवायचं.
तूच बोलले तिच्या बापा एकत.
तुम्हाला कोणी बोलायला लावलं मध्ये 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 लईच बोलत आहो तुम्ही.
मग काय त्रास देत राहते ते सारखी.
खाली बस पटकन, बस पटकन खाली बस, बस. धर एक पाय दाब, रात्री एकच पाय दाबला होता, दुसरा बाप पाय काय तुझा बाप दाबील का? हा
मला बोला तुम्ही, घरच्यांना नका बोलू.
आय आवाज कमी, गप गुमान पुढं पण पाय दाबायचे. तुम्ही काय करू राहिले इथं?
दर तू मला दाब दर.
जाता का इथून आता?
अरे मग माले कोण दाबी?
जाता का? निघा इथून, नीट दाब जरा.
मला माझ्या घरी जायचं होतं, तुम्ही का नाही जाऊन दिलं?
घरी काय जेवण आहे काय? हा जेवण आहे घरी? लग्न केलं ना तू पोराशी माझ्या? हा मग इथंच राहावं लागन आता. नीट पाय दाब जरा, रडगाणं बंद कर, माझ्या घरात रडायचं नाही अजिबात.
लग्न करून ना मी खूप पस्तावली. नसतं केलं ते बरं झालं असतं.